विलासराव देशमुख फाउंडेशनने महापूरमधील महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी आणखी एक महत्त्वपूर्ण उपक्रम सुरू केला आहे. लातूर तालुक्यातील महापूर गावात मोफत शिलाई मशीन प्रशिक्षण केंद्राचा शुभारंभ रेणा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रवीण पाटील आणि विलासराव देशमुख फाउंडेशनच्या समन्वयक संगीता मोळवणे यांच्या हस्ते करण्यात आला. 21 ॲग्रीच्या संचालिका सौ आदिती अमित देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विलासराव देशमुख फाउंडेशनच्या पुढाकारातून ग्रामीण भागातील महिलांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी या उद्देशाने विलासराव देशमुख फाउंडेशनने हे मोफत शिलाई मशीन प्रशिक्षण केंद्र सुरू केले आहे. महापूर येथे सुरू झालेल्या या केंद्रात महिलांना 3 महिन्याचे मोफत शिलाई प्रशिक्षण दिले जाईल, ज्यामुळे त्या स्वतःचा व्यवसाय सुरू करून आर्थिकदृष्ट्या सक्षम बनू शकतील. प्रशिक्षणात शिलाईच्या विविध पद्धती शिकवल्या जाणार आहेत. या प्रशिक्षण केंद्राच्या शुभारंभाला महापूर गावच्या सरपंच कल्पना माने, वारकरी संप्रदायाचे जिल्हाध्यक्ष शरद देशमुख, संदीप माने, संस्थेचे गजानन बोयने आणि गावातील अनेक महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता.